भगवान शंकर चतुर कसे बघा. दोन मिनिटात आपण एक दृष्टांत श्रवण करू. बघा, सुंदर मांडी घालून डोक्यावर पदर घेऊन बसायचं मस्त, असं उगाच गचाळसारखं बसायचं नाही. बघा कशी घेते. एकदा आपल्या गावासारखं गाव आहे, अतिशय सुंदर असं भव्य दिव्य भगवान शंकराचं मंदिर आहे. त्या गावामध्ये एक भगवान शिवजींचा भक्त राहत होता. सकाळी उठायचा, स्नान करायचा, पहिलं भगवान शंकराच्या मंदिरामध्ये जायचा, तांब्याभर पाणी अर्पण करायचा, बेलपत्र अर्पण करायचा. भगवान शंकरांना घरामध्ये स्वयंपाक झाला की भगवान शंकराला अगोदर नैवेद्य अर्पण करायचं. त्या भक्ताच्या घरामध्ये खाण्याकरता काही नाही, बसण्याकरता काही नाही. आणि जे कधी मंदिराकडे डोकावून पाहत नव्हते महाराज, त्यांचं बरं चालू आहे. त्यांच्या घरात धन संपत्ती मावता मावत नाही. आणि जो उपासना करत होता त्याच्या घरामध्ये खाण्याकरता काही नाही. एक दिवस माता पार्वती आणि भगवान शंकर बोलत असताना माता पार्वती म्हटल्या, भगवान अहो ज्या गावातली लोक जी कधी तुमच्या मंदिराकडे डोकावून पाहत नाही, कधी तुम्हाला नैवेद्य अर्पण करत नाही, कधी तांब्यावर पाणी तुम्हाला अर्पण करत नाही, त्या लोकांचं बरं चालू आहे. आणि तो एक भाविक आहे, म्हटलं या गावामध्ये एक तुमचा भक्त आहे, अहो तो रोज तुम्हाला न चुकता तांब्या तुम्हाला जल अर्पण करतो, तुम्हाला स्नान घालतो, बेलपत्र अर्पण करतो, नैवेद्य दाखवतो, त्याच्या घरात खाण्याकरता काही नाही. अहो त्या भक्ताला काहीतरी द्या. भगवान शंकर आणि माता पार्वती बोलत असताना त्या गावातलं एक लई मोठं श्रीमंत त्या मंदिराच्या जवळून जात होतं. कधी त्याने सप्ताची वर्गणी दिली नाही, कधी मंदिराकडे डोकावून पाहिलं नाही. पण तो सहज मंदिराजवळून जात असताना त्याने भगवान शंकर आणि माता पार्वतीचं बोलणं ऐकलं. भगवान शंकर म्हटले, पार्वती तू म्हणतेस ना त्या भाविकाला, भक्ताला, त्या गरीबाला काहीतरी द्या, जा म्हटले, आजपासून बरोबर सातव्या दिवशी त्या भाविकाच्या म्हणजे गरीबाच्या भाविकाच्या घरावर सोन्याच्या मोहरांचा पाऊस पडेल. हे त्या श्रीमंतानं ऐकलं आणि तिथूनच मागे फिरलं. घाई घाई त्या गरीबाच्या त्या भाविकाच्या घरी आलं, भक्ताच्या घरी आलं आणि त्याला म्हटले, काय बाबा आयुष्यभर तुम्ही भगवान शंकराची सेवा केली, भक्ती केली, तुमच्या घरामध्ये खाण्याकरता काही नाही, अहो राहायला साधं चांगलं घर नाही, तुमची काय अवस्था आहे. म्हटले मला ही तुमची अवस्था पावली जात नाही, एक करा, म्हटले माझा जो बंगला आहे तो तुम्ही घ्या आणि तुमचं पडकं घर आहे ना ते मला देऊन टाका. श्रीमंतानं विचार केला सोन्याच्या मोहरांचा पाऊस पडणार आहे, आपल्या बंगल्यासारखे तर छप्पन्न बंगले आपल्याला एका दिवसात बांधता येईल. तर गरीब त्या भाविकाला म्हटलं एक करा, माझा राहता बंगला तुम्ही घ्या, तुमचं पडकं घर मला देऊन टाका. तो गरीब म्हणला नका बाबा, मला काय करायचं तुमचं. नाही म्हटले तुम्ही माझा बंगला घेऊन टाका. तो श्रीमंत याच्या पडक्या घरामध्ये राहू लागला आणि तो गरीब महाराज याच्या बंगल्यामध्ये जाऊन राहायला लागला. आता हा या पडक्या घरासमोर बाहेर खाट टाकायचा, खाटावर पालथा पडायचा आणि वर आकाशात पाहायचा मोहरांचा पाऊस कवा पडतोय. एक दिवस झाला, दोन दिवस झाले, चार दिवस झाले, सहा दिवस झाले, सात दिवस झाले, आठ दिवस झाले, पाऊस काही पडलाच नाही. पाऊस पडला नाही म्हटल्यानंतर हे श्रीमंत पुन्हा भगवान शंकराच्या मंदिराजवळ आलं आणि भिंतीला कान देऊन ऐकू लागलं. माता पार्वती आणि भगवान शंकर बोलत असताना माता पार्वती म्हटले, अहो भगवान, म्हटले काय? अहो म्हटले तुम्ही सातव्या दिवशी त्या भाविकाच्या भक्ताच्या घरावर सोन्याच्या मोहरांचा पाऊस पडणार होता ना, अजून पडलाच नाही. भगवान शंकर म्हटले पार्वती अगं पाडलाही असता सोन्याच्या मोहरांचा पाऊस, मग काय झालं? अगं म्हटलं तो वेळेवर सिमेंट कुठून आणील, लोखंड कुठून आणील, विटा कुठून आणील. म्हटले मग कधी तो बंगला तयार होईल? म्हटले मग अगं त्याला आयता बंगलाच देऊन टाकला, आता काय पाऊस पाडायची गरज आहे? महाराज म्हटले चतुरा तो शिरोमणी गुण लावण्याची खाणी. तो चतुरांचा बाप आहे. आपल्याला वाटतं मी खूप हुशार आहे, पण त्याच्यापेक्षा हुशार नाही. अशा भगवान शिवजींची उपासना करत असताना महाराज म्हटले भगवान शिवजींच्या कृपेने भगवान श्रीकृष्ण परमात्म्याला एका एका पत्नीपासून दहा मुलं आणि एक मुलगी असा एवढा मोठा परिवार त्या ठिकाणी झाला. मुलं जन्माला आली. सोळा हजार एकशे आठ पत्न्यांपासून भगवान श्रीकृष्ण परमात्म्याला सतरा लाख एक लाख सत्याहत्तर हजार एकशे ऐंशी मुलं भगवान श्रीकृष्ण परमात्म्याला केवळ भगवान शंकराच्या कृपेने झाले. बघा, मग कधी कधी आपल्याही मुलांची लग्न होऊन बरेच दिवस होतात, मुलं बाळ होत नाही, मग काय दवाखान्यात जावंच असं काही नाही. भगवान शिवजींची उपासना करायची, परंतु ती उपासना करत असताना अंतःकरणामध्ये शुद्ध भाव असला पाहिजे, त्या भगवान शंकरावर विश्वास असला पाहिजे.
आणि सेवा करत असताना निस्वार्थ करावी, कुठल्याही प्रकारचा स्वार्थ आपल्या अंतःकरणामध्ये असू नये. महाराज म्हटले माझा भगवान शंकर कसा आहे, तो शिव भोळा आहे, तो भोळा आहे, पण त्याच्याकरता देण्याकरता त्याच्याकडे काही आहे का? महाराज म्हटले तो चक्रवर्ती आहे. चक्रवर्ती म्हणजे चक्रवर्ती त्याला म्हणतात की ज्याच्याकडे किती देत राहिलं तरी ते संपतच नाही, सरतच नाही, त्याला चक्रवर्ती म्हणतात. इतर देवता देत असताना विचार करतील, इतर देवता कदाचित देताना विचार करतील की कसं काय द्यावं, पण भगवान शंकर समोरच्या भाविकाला, येणाऱ्या भाविकाला देताना अजिबात विचार करत नाही. मागचा पुढचा विचार न करता सरळ देऊन टाकणारा. बघा तुम्ही म्हणाल मग कोणाला काय दिलं? महाराज म्हटले भगवान कृष्ण परमात्माला विचारलं. एक वेळेला भगवान विष्णू परमात्मा विचार करेल, भगवान ब्रह्मदेव विचार करेल, परंतु भगवान शंकर कुठलाही वर देत असताना विचार करत नाही. म्हटले एकदा भगवान शिवजींनी माता पार्वतीला एक दिवस माता पार्वती म्हटले, हे हो अहो बघा म्हटले इतर देवता आपल्या पत्नीचा किती लाड करतात, मोठमोठे बंगले बांधून ठेवले, मोठमोठे महाल राहिलाय. म्हटले ते भगवान विष्णू परमात्म्याची पत्नी लक्ष्मी, त्यांना वैकुंठासारखं भुवन आहे, त्या वैकुंठामध्ये बेचाळीस खोल्या आहेत, आठ दरवाजे आहेत, चोवीस खिडक्या आहेत, एवढा मोठा महाल त्या ठिकाणी माता लक्ष्मीला राहिलाय. आपल्याला धडघर आहे का? तुमचं आपलं ते स्मशानामध्ये राहतात, आजूबाजूला सगळी भूतवेतळ नाचत असतात. मला माझ्यासाठी काही कधी काही आणलं का? म्हणून भगवान शंकरांनी माता पार्वती करिता अतिशय सुंदर महाल, सोन्याचा महाल निर्माण केला आणि त्या महालाचं नाव आहे लंका. आपण ऐकलंय की त्या लंकेमध्ये सप्त कोटी घरे, शुद्ध कांचनाची, शुद्ध सोन्याची सात कोटी घरं ज्या लंकेमध्ये आहेत, अशी सुंदर सोन्याची लंका माता पार्वतीला गिफ्ट म्हणून देण्याकरता तयार केली, भेट म्हणून द्यायला वस्तू तयार केली. मग आता एवढी मोठी लंका, एवढी मोठी वस्तू बांधल्यानंतर या वास्तूची शांती करायची, वास्तूची पूजा करायची. मग त्या काळी रावण हा दशग्रंथी ब्राह्मण आहे, रावण हा दशग्रंथी ब्राह्मण आहे. मग रावणाने नारदांना बोलवलं आणि नारदांना सांगितलं, म्हटलं अहो नारदजी, आमच्या लंकेची वास्तू शांती आहे, म्हटले आमच्या ग्रह वास्तूची पूजा आहे, आमच्या वास्तूची पूजा करण्याकरता एखादा अधिकारी दशग्रंथी ब्राह्मण पहा. राव नारदांनी सांगितलं, म्हटलं आता रावणापेक्षा विद्वान ब्राह्मण कोण आहे? म्हणून नारदांनी रावणाला पाठवलं. रावण भगवान शंकराच्या महाराज शंकराने निर्माण केलेल्या लंकेची वास्तुशांती झाली, संपूर्ण पूजा झाली.
आणि जात असताना भगवान शंकर म्हटले, अहो देव बाप्पा, काहीतरी दक्षिणा मागा. रावण म्हटला, भगवान तुम्ही स्मशानामध्ये राहता, तुमच्या गळ्यामध्ये या विषारी सर्पापेक्षा कमरेला वाघाचं कातड गुंडाळलंय, अंगाला चिता भस्म पोतारलाय, गळ्यामध्ये मेलेल्या माणसाची मुडकी अडकवलीत आणि सगळ्या अंगाला महाराज म्हटलं मग अंगावर विषारी सर्प खेळू लागले, मला देण्याकरता तुमच्याकडे काय आहे? त्रिशूल डमरून ते कमंडलो. आता ही एवढी सुंदर लंका निर्माण केली पण ती माता पार्वतीला देऊन टाकायची. म्हटले मला देण्याकरता तुमच्याकडे काय त्यापेक्षा असू द्या. नाही म्हटले भगवान, रावण देवा काहीतरी मागा. रावण म्हटलं भगवान मग द्यायचंच आहे ना? म्हटले हो. मग हातावर पाणी घ्या आणि संकल्प सोडा. भगवान शंकराने हातामध्ये पाणी घेतलं आणि संकल्प सोडला. रावण म्हटलं भगवान आता तुमची मला द्यायची इच्छा आहे ना, द्यायचंच आहे ना, मग म्हटलं एवढी लंकाच मला देऊन टाका. ज्या वास्तूची पूजा करण्याकरता ब्राह्मणाला बोलवलं आणि ब्राह्मणाने दक्षिणेमध्ये ती वास्तूच मागावी, जमल का? पण भगवान शंकराने क्षणाचाही मागचा पुढचा विचार केला नाही. एका क्षणात आपल्या हातावरती जल घेतलं आणि संकल्प सोडला, सबंध सोन्याची लंका रावणाला देऊन टाकली. इतका भोळा देव कुणी असेल का? पण महाराज म्हटले मग अशा भगवान शिवजींची जर आपण उपासना केली तर तो भगवान आपल्याला कुठल्याही प्रकारचा वर देत असताना क्षणाचाही विलंब करत नाही.